हिवाळा सुरू झाला की आपल्या कानावर नाव येते ते म्हणजे पोपटी. अनेकांकडून आपण ऐकलं असेल की गावाकडे पोपटीच्या पार्ट्या केल्या जातात. काही जणांना याबाबत माहिती आहे तर काही जणांना याची अजिबात कल्पना पण नाहीये. पोपटी ही हल्ली जरी पार्टी किंवा मेजवानी म्हणून ओळखली जात असली तरी कोकणातील अनेक वर्षांची परंपरा आहे. तर त्या बाबतीत थोडीशी माहिती आणि पोपटीची रेसिपी आणि पोपटी तयार कशी केली हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. तर प्लीज विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या पार्टीचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे ही पार्टी रात्री केली जाते आणि रात्री शेताची राखण करण्यासाठी जमलेले जे शेतकरी आहेत ते थंडीपासून वाचण्यासाठी आणि जागे राहण्यासाठी विरंगुळा म्हणून ही पार्टी करत. हिवाळ्यामध्ये साधारणपणे डिसेंबरपासून पोपटीला सुरुवात होते. शहरातील भरपूर लोक खास पोपटीसाठी गावामध्ये जातात आणि वन नाईट ट्रिपचा आनंद घेतात. पोपटी ही हल्ली जरी पार्टी किंवा मेजवानी म्हणून ओळखली जात असली तरी कोकणातील अनेक वर्षांची परंपरा आहे. ती परंपरा कोणती? तर ह्या पार्टीचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे ही पार्टी रात्री केली जाते आणि रात्रीची शेताची राखण करण्यासाठी खूप शेतकरी एकत्र जमायचे आणि थंडीपासून वाचण्यासाठी किंवा जागे राहण्यासाठी ते एक मज्जा म्हणून ही पार्टी करत असे. पोपटी पार्टीचं वैशिष्ट्य म्हणजे की शेतात पिकणाऱ्या हंगामी भाज्यांचा वापर करून या मेजवानीला सुरुवात केली जायची आणि शेतात मिळणाऱ्या भाज्या, शेंगा, भांबुर्डीचा पाला याचा वापर करून शेतकरी पोपटी करत असे. आणि ही पार्टी जी आहे म्हणजे ही पोपटी जी आहे ती पिढ्यानपिढ्या चाललेली कोकणी परंपरा आहे आणि कुटुंब, पाहुणे, मित्र अशा सर्वांना बोलवून अजूनही ती साजरी केली जाते. शेतात किंवा मोकळ्या जागेवर छान शेकोटी पेटवून खूप धमाल करतात, गप्पा, जुन्या जुन्या आठवणी, गाण्यांच्या मैफिली रंगवून ही पार्टी आता साजरी केली जाते. तर पोपटी जी आहे ती फक्त मांसाहारी लोकांसाठी आहे असा समज असेल तर ते चुकीचं आहे. पोपटी जी आहे ती शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही प्रकारे केली जाते. पोपटी जी आहे ती मडक्यामध्ये शिजवण्याची पद्धत आहे. आता शाकाहारी लोकांसाठी पोपटी आहे असा तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर शाकाहारी लोकांसाठी हिवाळ्यामध्ये शेतामध्ये पिकणाऱ्या ज्या वालाच्या शेंगा आहेत, चवळीच्या शेंगा, रताळी, वांगी, बटाटे किंवा आता नवीन म्हणून पनीर असं सगळं पदार्थ एकत्र करून त्याच्यामध्ये मसाला लावून मडक्याच्या बुडाला भांबुर्डीचा पाला घालून त्यात सगळ्या भाज्यांचे थर जे आहेत ते रचले जातात. शाकाहारी लोकांची पोपटी जी आहे ती तर तुम्हाला कळलीच असेल, पण आता मांसाहारी लोकांसाठी पोपटी कोणत्या प्रकारची असते तर ह्यासाठीच मी ही व्हिडिओ केली आहे. तर चला बघूया मांसाहारी लोकांची जी पोपटी आहे ती.
तर इथे 2 किलो चिकन घेतलेलं आहे. 2 किलो चिकन 5 माणसांच्या हिशोबाने 2 किलो चिकन पुरेसं आहे. आता ह्याला आलं लसूण पेस्ट जी आहे ती लावतायत, म्हणजे पूर्ण पीसला, सगळ्या पीसला आलं लसूण पेस्ट लागलंच पाहिजे आणि हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर 2 किलो चिकन जे आहे ते 5 माणसांसाठी पुरेसं आहे, कारण त्याच्यामध्ये अंडी आणि शेंगा पण येणार आहेत. आता इथे आपल्याला लाल मसाला तयार करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्या घरचा जो मसाला आहे लाल कलरचा तो घ्यायचा आहे. आता तुम्ही जसं तिखट खाणार तशा प्रकारे मसाला घ्यायचा आहे. आम्ही 4 चमचे मसाला घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त तिखट खाणार असाल तर 6 चमचे घ्या आणि कमी तिखट खाणारे असाल तर 3 चमचे मसाला आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे आलं लसूण पेस्ट जी आहे ती प्रत्येक पीसला लागली पाहिजे, कारण आपण हे पाण्यावर उकळवणार नाही आहोत. त्याच्यामुळे आपल्याला हे जे वाफ द्यायची आहे, पण पाण्याची वाफ नाही तर शेकोटीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे पूर्ण पीसला आलं लसूण पेस्ट लागली पाहिजे. इथे आणि हळद घेतलेली आहे आणि एक स्पेशल असा मसाला आहे तो म्हणजे चिकन मसाला. चिकन मसाला तुम्ही चिकन पोपटी कराल तर नक्की टाका, त्याच्यामुळे थोडासा फ्लेवर जो आहे तो खूप मस्त येतो आणि त्याचा जो स्वाद आहे चिकन मसाल्याचा तो त्या पोपटीमध्ये उतरतो. त्याच्यामुळे चिकन मसाला नक्की टाका.
हे पहिले चिकन घेतलं, त्याला आलं लसण पेस्ट पहिले मॅग्नेट करायची, त्याच्यावर हळद, मीठ, मसाला, चिकन मसाला ते लावून थोडा वेळ आपण मॅग्नेट करून ठेवू. त्याला चांगला मुरला पाहिजे मीठ मसाला, अशा पद्धतीने लावून ठेवला पाहिजे, जेणेकरून चिकनची टेस्ट छान होईल.
छान होईल.
चवीनुसार मसाला, मीठ
अरे बाबाचे.
घेतलेलं आहे.
हां घेतलेला आहे. कोणाला तिखट लागतं, कोणाला मीडियम लागतं, त्या पद्धतीने मीठ मसाला वापर करायचा.
मीठ मसाल्याचा वापर करायचा.
मला ते स्ट्रीट लाईट लावायला टाईमच ना हो. कधीपासून बोलतो सुरी लाईट
सुरी.
कधीपासून बोलतो. इथे एक बोर्ड बसवता ना.
शेंगा तुम्हाला माहिती आहे, त्याला मेमे आहे ना.
मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये आपण लिंबू,
लिंब, दही नसल्यामुळं लिंब पिलायचं. काय हा
हे वाटणामध्ये काय घेतलं? खोबरं.
खोबरं आहे,
आलं, कोथिंबीर आणि
बस.
खोबरं,
आलं, कोथिंबीर, खोबरं,
ह्याचं वाटण आपण लावणार आहोत त्याला.
लसूण पण असेल ना थोडस?
लसूण नाही.
लसूण, आलं लसूण पेस्ट पहिली लावली त्याच्यात.
लसणाची आपण आलं लसूण पेस्ट लावलेली आहे आपण.
अच्छा.
काही काही ठिकाणी मटणाचे पण करतात ना.
हो, मटणाची पण करतात.
आणि माझे बाबा सांगायचे ते कोलंबी पण टाकायची.
हम्म. काय टाकशील ते ते फक्त वाफेवर शिजतं.
आता चिकन पोपटीसाठी रेडी आहे. आता हे आपण पानांमध्ये पॅक करून मडक्यामध्ये टाकायचं आहे. इथे आम्ही कोबीची पानं घेतलेली आहेत कोबीच्या पानांमध्ये आणि ह्या शेंगा पोपटीच्या वरती, चिकनच्या वरती टाकायला,
हा, ह्याच्यात चांगलं मॅग्नेट होतं. हे का केळीचे पानात लावायचं नाही का, आपण शास्त्रानुसार शुभ कार्यासाठी वापरतोय म्हणून केळीचं पान नाही वापरायचं.
केळीचे पण. हम्म.
<laughs>
माझं काय
म्हणून आपण वापरतोय कोबीची पानं.
कोबीची पानं, कोबी, अल्कोहोल, फ्लावर यापैकी कोणा कुठलाही पान वापरलं तर चवीला टेस्ट एक नंबर.
ये इकडे, ये इकडे ये. हे बघ मस्त करतायत. थोड्या वेळाने थांब.
अशी मॅग्नेट झाली पानं.
चिकनचा एक एक पीस या पानामध्ये आपण पॅक करून ते पान बांधून घेणार आहोत आणि पूर्ण पानं तयार झाली, हे पीस सगळे पानांमध्ये पॅक करून झाले की आपण हे मडक्यात टाकणार आहोत.
कोण खाणार?
तर इथे मडकं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट जे आपण कोबीच्या पानांमध्ये चिकन ठेवलेलं आहे तसंच टाकतो आहे. पण काही काही लोक भांबुर्डीचा पाला जो आहे तो खाली ठेवतात. म्हणजे जेव्हा आपण शेकोटीमध्ये हे मडकं टाकणार तेव्हा ते आतमधलं चिकन जळायला नको म्हणून तो भांबुर्डीचा पाला टाकला जातो. पण आम्ही इथे कोबीची पानं वापरलेली आहेत आणि कोबीची पानं जी आहेत ती जराशी जाड असतात, त्याच्यामुळे चिकन आतमधून करपण्याची शक्यता कमी आहे. लोक चिकनला गुंडाळण्यासाठी केळीच्या पानांचा वापर करतात आणि काकांच्या म्हणण्यानुसार की केळीचं पान जे आहे ते आपण पवित्र जेव्हा पूजा असते तेव्हा केळीच्या पानांचा किंवा पूजेच्या जेवणाला केळीच्या पानांचा, प्रसादाला, नैवेद्याच्या प्रसादाला केळीच्या पानांचा वापर करतो. तर चिकनला केळीच्या पानांचा वापर नाही केला पाहिजे, म्हणून त्यांनी अल्कोहोलच्या पानांचा किंवा कोबीच्या पानांचा वापर तुम्ही करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपलं आता इथे जे चिकन आहे ते भरून झालेलं आहे आणि त्याच्यावरती शेंगा टाकलेल्या आहेत. वालाच्या शेंगा आहेत, तुरीच्या शेंगा आहेत, त्या तुम्हाला जशा शेंगा आवडतात तशा तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यावरती अंडी ठेवायची आहेत.
झाली. हा थांब रे बाबा.
बोला.
चिकन, त्यावर शेंगा आणि त्याच्यावर आता अंडी टाकलेली आहेत.
हां,
अंडी टाकून झाल्यानंतर इथे हे जाडं मीठ टाकते आहे. जाडा मिठानी टेस्ट अजून
कोबी होती ना घरी आता?
बाद झाली ना?
वाढणार आहे त्याची.
ते काय नाही, मीठ लागणार नाही याला.
पकोडे.
मीठ टाकून झाल्यावर पुन्हा ह्याच्यामध्ये शेंगा भरलेल्या
उद्या मोठं लागेल तुला हे.
मडका आणायला लागेल मला.
आहेत आणि मग उरलेलं जे चिकन आहे ते
ते
माझी मडकी होती गेली आलीला नेली ना.
पुन्हा पानामध्ये रॅप करून त्याच्यावरती टाकायचं आहे.
हा ते करून नेली ती.
इथे गावठी वालांच्या शेंगांचा वापर केलेला आहे. मग ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की गावठी वाल जे आहेत त्या शेंगा ज्या आहेत त्या तुम्ही कितीही खाल्ल्यात तरी त्या तुमच्या पोटाला किंवा शरीराला अजिबात बाधत नाही. त्यामुळे गावठी शेंगांचा वापर पोपटीमध्ये जास्त प्रमाणात करतात.
अरे किती लाईट दाखवतात.
सगळी शांत बसलेत.
बोलली असता घरी जायचंय. बघ बघ, ते बघ, ते बघ, मामीच्या दिसत.
बोलायचं नाही तिला कोणी,
हा
तिला कोणी बोलायचं नाही.
तेच.
सकाळी कोबी काढलेली मी,
आता पोपटी जी आहे ती मडक्यामध्ये पॅक करून झालेली आहे.
पानं गेली सगळी.
आता ती पोपटी मडक्यामध्ये फिक्स राहण्यासाठी त्याच्यावर अजून थोडीशी पानं ठेवायची आहेत.
त्यातलं तिला दे.
आता ते काम चालू करणार आहे पप्पू काका.
मामूल बांधायला असेल ना
पोपटीच्या वर मामुर्डी म्हणून वनस्पती आहे, त्याचा पाला टाकणार आहेत. ते कशासाठी हे सांगतील.
ते पाला आणतो
तो पाला कशासाठी वापरतात?
लाकड बंद करायला.
स्मेलसाठी. बस बस बस, जास्त नको.
चांगला असतो का वास?
चांगला असतो तो आरोग्याला पण.
तुम्ही तर काय धुरल्यात धावल्यात नाही, आम्ही धुरल्यात धावलो पडलो.
हो, ते पाला
पहिला हा पाला शोधायचा कुठं आहे तो,
रस लावायचा.
जागेवर रक्त थांबतं.
घेऊन जायला पाहिजे.
अजून पण छतर कापलं इपलं तरी हातच
रक्त थांबते लगेच.
लगेच दाबून ठेवायचं तिथं कापलं तिथे ते लागले तिथं.
लगेच.
मामुर्डीचा पाला.
त्या दिवशी मी
कसं करते ते बघ.
शेकोटी पोपटी. आता जोरात ओरडायचं, पोपटी रे पोपटी.
का आग लावणार आहे तो फायर.
वरडायचा असून दे, कशाला काय
ओरडायचं पोपटी रे पोपटी, आम्ही खाणार पोपटी, चिकन लॉलीपॉप.
कोण खाणार चिकन
आणि
लॉलीपॉप खाणार ना तू?
लावलंय.
तिला आवडतं लॉलीपॉप. आदवी लॉलीपॉप खाणार.
पाचाड करून बोर्ड घेतो.
आता मडक्याला शेक देऊन तयार करणार ते. त्याला खालून वाफ नको जायला म्हणून आपण पहिला खड्डा मारायचा, त्याच्या खाली कणे ठेवायचा आणि पोपटीचं मडकाचं उलट लावायचं.
उलट ठेवायचं. शेतावरची पोपटी, हे बघा शेत.
15 ते 20 मिनिटात पोपटी तयार करायची.
हा हा ये.
अशा रीतीने लाकडं लावायची ती.
त्या मडक्याला पूर्ण लाकडांनी कव्हर केलेलं आहे, जेणेकरून लवकरात लवकर पोपटी तयार होईल.
केस कशी बांधले?
बाजूला बाजूला आधी.
बाजूला ओली करायची, ओली करायची आहे आपल्याला आता. टायमिंग लावा
हा टायमिंग.
थोडी
20 मिनिटं.
आता थंडी नाही वाजणार आता बघ त्याच्यावर.
बोला.
आम्ही आता इथे टाइम लावलेला आहे. 20 मिनिटामध्ये पोपटी रेडी होणार आहे. 20 मिनिट त्या पोपटीला वाफ द्यायची आहे.
आई
चल पाठव. होळी शेकोटी लागलेली आहे पोपटीची.
फोटो पण नंतर नंतर.
क्लिक करता येईल त्याच्यातच. हा बघ
अजून मागे हो.
मागे हो.
गरम व्हायचं होते बोलते आता.
पाठीव पाठीव
असं थंडी लागत होती.
लागतो ना आता, आता बघ मस्त वाटेल.
बाजूने क्लिक कर त्या.
हे बाई बाई, इथे फोटो काढूया फोटो.
घे घे पकड एक मिनिट. तो टाकते तो केस सोडले ते हिने. आदवी आदवी ह्या साईडला ये, मामा जवळ जा.
अंडा विकला.
बोल पोपटी रे पोपटी, बोल इकडे ये. पोपटी रे पोपटी बोल,
पोपटी रे पोपटी, मटणाची चापटी.
पोपटी रे पोपटी.
इथे पण केलेली आहे वाटतं काय?
टायमिंग लावलाय.
पोपटी रे पोपटी, आता मी खाणार आहे.
लावली 1 जानेवारी 1 तारखेला.
ए अरे ह्या साईडले तू धूळ तिकडे चाललाय ना.
छान वाटतंय ना?
हा, ते रात्रीच ना.
शेकोटी, थंडीची शेकोटी, भरपूर वर्षाने शेकोटी.
काही जास्त नव्हती का?
आपले आता
आई कसं झालं बघ.
मी आणली दोन मडक्यान भरली, बारकी बारकी मडकी.
20-25 मिनिट झालेले आहेत. तर आता ही आग विझेपर्यंत वाट बघायची आणि मग त्याच्यातून आपल्याला आता मडकं काढायचं आहे.
तापलं मला.
अगं थांब,
थांब, ती विजू तर दे पूर्ण.
तू तिकडे जा, ऑपोजिट साईड जा तू.
तिथे उभी राहा, तिथे उभी राहा, तू जा तू. आता आदवी जादू दाखवणार आहे.
ये तू या साईडला,
टाक टाक ते व्हिडिओ
आदवी जादू दाखवते.
इकडे या साईडला.
इथून कर, आता कर. 1 थांब, 1 2 3.
काय? हो, दोन्ही नाहीच येते. ते पेटतंय ना म्हणून मी तिलाच घेतली. का आता बाहेर काढलेला आहे आणि पोपटी रेडी आहे. तर बघूया आता कशी झालेली आहे.
चादर पण आली. चादर.
हे बघ काय.
होणार ना?
आई काय आहे?
शेंग बघून, शेंगावरून समजतं.
हो, तीच घे बांबू.
आमची पोपटी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला ही व्हिडिओ बघून पोपटी खायची इच्छा झाली असेल आणि तुमची अलिबागला कधी फेरी होणार असेल तर पोपटीचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही एक नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा.
ताट आणू का तेच थाळा?
हे पोपटीची ऑर्डर घेतात तर ते तुम्हाला पोपटी नक्कीच करून देतील आणि पोपटी खाण्याचा आस्वाद तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.